आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे ठाकरेंच्या शिवसेनेच्या निर्धार मेळाव्याची. ठाकरेंच्या शिवसेनेचा नाशिकमध्ये आज निर्धार मेळावा पार पडला. या ठाकरेंनी भाजपसह मोदी आणि फडणवीसांवर जोरदार हल्लाबोल केला आहे. पण याच भाषणात ठाकरेंना भाजपच्या निवडणूक रणनीतीची मात्र भुरळ पडल्याचं दिसून आलं. भाजपमध्ये बूथ मॅनेजमेंट कशा प्रकारे केली जाते त्याचं अनुकरणच करण्याचे आदेश त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिले.
आणि मोबाईल नंबर. मग सदस्य दोन, सदस्य तीन करत करत दहा सदस्यांचं नाव त्यांनी दिलेले आहेत. प्रत्येकाचं पूर्ण नाव आणि मोबाईल नंबर ही तयारी आपण केली पाहिजे. आणि पुढे सूचना आहे की बारा सदस्यांमध्ये किमान तीन महिला प्रतिनिधी असाव्यात, त्याच्यामुळे तुमच्यावरती पण जबाबदारी असणार आहे. नंतर किमान एक एस सी आणि एस टी प्रतिनिधी असावा, ही त्यांची मांडणी आहे आणि या मांडणीने ते पुढे चाललेले आहेत. म्हणजे ईव्हीएमचा घोटाळा आहे, जरूर आहे, योजनांचं गारूड नक्की आहे, पण त्याचबरोबरीने बूथ मॅनेजमेंट हे फार महत्वाचं आहे. बोगस वोटिंग तुम्ही खात्रीपूर्वक सांगता तुमच्याकडे एक सुद्धा बोगस मतदान झालं नसेल, पण जर का आपले बूथ प्रमुख आणि पोलिंग एजंट त्यांना आपण ट्रेनिंग दिलं, आपले होते, पण बूथ प्रमुख एवढ्यासाठी पाहिजे की तो यादीतल्या प्रत्येकाला नावानिशी चेहऱ्यासकट ओळखणारा पाहिजे. आणि त्या टीम मधला एक जर का माझा पोलिंग एजंट असेल तर आलेला माणूस हा त्या मतदार यादीतला आणि नाव आणि त्याचा चेहरा जुळतोय, कार्ड बोगस मिळू शकतो, चेहरा अजून बोगस मिळत नाहीये.
तर याच निर्धार मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी शिवजयंतीला देशभर सुटी जाहीर करा आणि राज्यपाल भवनाच्या जागी छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक उभारा अशी ही मागणी केली आहे.
पण लोका सांगे ब्रह्मज्ञान आणि स्वतः कोरडे पाषाण. अमित शहाजी, छत्रपती शिवाजी महाराजांना तुम्ही सांगून कोणी महाराष्ट्रापुरतं सीमित ठेवेल नाही, नाही, महाराष्ट्र सगळीकडे पोचलेले, जगाच्या कानाकोपऱ्यात पोचलेले आहेत. पण खरोखर तुम्हाला जर का त्यांच्याबद्दल आदर असेल तर शिवजयंतीला देशभर सुट्टी जाहीर करा, करा देशभर. आमच्या देशाचं दैवत इकडे येऊन नुसते मतांसाठी छत्रपती शिवाजी महाराज की बोलू नका.